साथियों, बीते दशकों में किसानों ने अन्न की पैदावार में भारत को आत्मनिर्भर बनाया है. अब हमारा संकल्प है, विकसित भारत में अन्नदाता विकसित भारत की ऊर्जा बने.
लोकसभा निवडणुकांच्या तिसऱ्या चरणापूर्वी, नरेंद्र मोदींनी आज महाराष्ट्रातील माढा येथे एक जनसभेच्या संबोधन केला. पंतप्रधान मोदींनी प्रचार रैलीत नसल्याच्या काळात, काँग्रेसच्या 60 वर्षांचा आणि बीजेपी सरकारच्या 10 वर्षांचा उल्लेख केला. त्यांनी म्हणाले, 10 वर्षांपासून ज्या काळापासून मला काम दिला, मी आपल्या सेवेत अपने शरीराचा प्रत्येक अंग आणि संग लागू केला आहे. आज देशाच्या लोकांनी, महाराष्ट्राच्या लोकांनी मोदी सरकारच्या 10 वर्षांचा आणि काँग्रेस सरकारच्या 60 वर्षांचा अंतर बघत आहेत. पंतप्रधान मोदींनी आगे राज्यातील सूक्ष्मांव्यवस्था याची चिंता व्यक्त केल्याने म्हटले, 15 वर्षांपूर्वी, एक मोठे नेते येथे निवडणुकीच्या लढव्यात आले होते. तेथे ते डूबता सूर्याची शपथ घेतल्याने वाघझरीत प्रभावित क्षेत्रांकडे पाणी पोहोचविण्याची वाचनी केली होती. परंतु त्यांनी आपल्या वादीसाठी परिपूर्ण केले नव्हते. आता त्यांचा सज्जा करावा वेळ आली आहे. पंतप्रधान मोदींनी शरद पवारवर तोंडाचा असाधा केला. पंतप्रधान मोदींनी आगे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवारच्या नेत्यांवर तोंडाचा असाधा केला आणि म्हटले, 10 वर्षांपूर्वी, कळसाच्या ताब्यात एक दलाच्या सरकार होती. तेथे महाराष्ट्रातील कळसाचे नेते खरात शेती मंत्री होते. तेथे कळसाचे नेते दिल्लीत राज्य केल्यावर, तेथे गण्याचे FRP 200 रुपये होते आणि आता मोदींच्या सेवाकाळात गण्याचे FRP 350 रुपये आहे. काँग्रेसने महाराष्ट्राला धोका दिला. प्रधानमंत्री मोदींनी म्हटले, विदर्भ असो, मराठवाडा असो, द्रोणपाताने पाणीसाठी वारंवार तरसत राहणे हा अपराध वर्षांपासून चालू आहे. काँग्रेसने 60 वर्षांच्या वेळेत राष्ट्राचं नेतृत्व केलं आणि त्या 60 वर्षांत जगात कोणत्याही देशात बदललं, परंतु काँग्रेसने किसानांच्या शेतांत पाणी पोहोचवायला सक्षम नव्हतं. पंतप्रधान मोदींनी आगे म्हटले की 2014 मध्ये करीब 100 सिंचन प्रकल्प होते, ज्यातून किती वर्षे लटकलं, त्यातून 26 प्रकल्प महाराष्ट्रमधून होतील. सोचा, किती मोठा धोका काँग्रेसने महाराष्ट्राला दिला आहे.
इथेनॉल उत्पादन होता था. अब देश में 500 करोड़ लीटर, उससे भी ज्यादा इथेनॉल का उत्पादन होता है.
इससे पिछले 10 सालों में किसानों के पास 70,000 करोड़ रुपए अतिरिक्त गए हैं और ये पैसा गन्ना किसानों को मिला है. साथियों, हमने गोबरधन योजना भी शुरू की है. एनडीए सरकार देश भर में गोबरधन प्लांट लगा रही है ताकि पशुओं के गोबर से गैस, गैस से बिजली और किसानों की कमाई भी बढ़े. इसमें से जैविक खाद पैदा हो ताकि हमारी जमीन के लिए काम आ जाए और कम कीमत में उपलब्ध हो. साथियों, किसानों को सौर ऊर्जा दाता बनाने पर भी हम काम कर रहे हैं. पीएम कुसुम योजना से सोलर पंप के लिए खेत खाली पड़ी जमीन में छोटा सा सोलर प्लांट लगाने के लिए सरकार मदद दे रही है. इससे किसान